जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजीत कलानगर येथे प्रत्येक वर्षी गणपती बाप्पांचं आगमन होत असतं व त्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने भक्तीचं आध्यात्मिक मार्गाचं वातावरण तयार करण्यात सुनील भैया तोडकर व कलानगरचे सेवाभावी स्वयंसेवक यामुळे इचलकरंजी व पश्चिम महाराष्ट्रातून नावाजलेले कलानगरचे गणपती बाप्पांच्या दर्शनाला हजारो लाखो लोक येत असतात. यावर्षी सुद्धा गणपती बाप्पांची सात्विक मूर्ती रोशनी व गणपती बाप्पांच्या मंदिराच्या परिसरात असलेले हत्ती अशा वेगवेगळ्या बाबी व आकर्षित करणारी चाकोरीबद्ध पद्धत, शिस्त व कार्यकर्त्यांचं धार्मिक आध्यात्मिक मार्गातील भारतीय संस्कृतीचे परिधान केलेले पोशाख, कपडे घालून जनतेला सेवेच्या रूपाने होत असलेलं मार्गदर्शन व सुनील भैया तोडकर हे काळजीने वडीलधाऱ्यांकडे लक्ष देऊन त्यांचा मान सन्मान ठेवून नम्रतेने स्वागत करणं, यामुळे वडीलधाऱ्यांचा आनंद दुप्पट वाढतोय. आशीर्वादाच्या रूपाने सुनील भैया तोडकरांबद्दल शब्द व मन भारावून जात. या सर्व चांगल्या बाबींमुळे, नीटनेटक्या व्यवस्थांमुळे कलानगरच्या गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी अल्लोट गर्दी होतीये. कार्यकर्त्यांच्या प्रेमाने व नम्रतेच्या गुणांमुळे कलानगरचा गणपती बाप्पा म्हणजे प्रेमाचं आणि नम्रतेचं मंदिर म्हणावं लागेल. सत्यमुख प्रतिनिधी सौभाग्यवती हर्षाबेन रमेशभाई पंड्याजी, इचलकरंजी.
कलानगर महागणपतीचा जो काय आता उत्सव चालू आहे, त्या उत्सवामध्ये भरघोस लोक, अगदी लोकांचा महापूर इथं आलेला आहे. अशा पद्धतीचे इथं लोक एकदम एकत्र येऊन महागणपतीचं दर्शन घेत आहेत. हे गणपतीचे मंदिराची प्रतिकृती करत असताना आमच्या युवक मंडळातील, आमच्या परिसरातील सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन हे सगळं हे मंदिराची प्रतिकृती तयार केलेली आहे. या प्रतिकृतीसाठी अगदी मार्चपासून काम चालू आहे.
सर्व कलांचा अधिपती गणपती बाप्पा
सगळ्या चांगल्या चांगल्या क्वालिटीचं मटेरियल वापरून हे सगळं मंदिर एक चांगलं लोकांना अनुभवायला मिळावं यासाठीची पूर्ण खबरदारी घेतलेली आहे.
आणि इचलकरंजीच्या कलानगरमधील महागणपती बाप्पासमोर आज आम्ही सर्व कलाकार आपली संगीत सेवा अर्पण करण्यासाठी उपस्थित आहोत.
आणि या मंदिराचं मजबूतीकरण जर म्हणाल तर त्या मजबूतीकरणाची पण सुद्धा पुरेपूर काळजी घेण्यात आलेली आहे.
काही वेळा आमच्या कार्यक्रमाला हंसवृत्तीचे श्रोते पाहायला मिळतात.
आणि आमचं मंडळ जे आहे आज जे काम करत आहे असंच काम करायचं.
आज वृत्तीचे हंस श्रोते आमच्या समोर कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि बाप्पाच्या चरणी सेवा अर्पण करताना त्यांनीही आमची ही सेवा हंसवृत्तीनेच अर्प स्वीकार.
गणपती बाप्पा आम्हाला शक्ती देत राहो हीच बाप्पाचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द थांबतो.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.